कलर्स मराठीवरील सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला असला तरी यातील कलाकार आजही आपल्या मनात घर करून आहेत. या मालिकेतील अभिनेत्रीने लग्न करत चाहत्यांना सुखद धक्का दिलाय. खास गोष्ट म्हणजे या अभिनेत्रीचा नवरा देखील कलाकार आहे. ही अभिनेत्री आहे मालिकेतील खलनायिका म्हणजेच बिंबावती दौलतराव निंबाळकर हे पात्र साकारणारी अभिनेत्री प्रगल्भा कोळेकर. प्रगल्भाने शुक्रवारी 22 डिसेंबरला मंगेश जोशीसोबत मोठ्या थाटात लग्न केलं. मंगेश जोशी हा लेखक, दिग्दर्शक तसंच निर्माता म्हणून सिनेसृष्टीत प्रसिद्ध आहे. त्यानं लेथ जोशी, कारखानिसांची वारी या चित्रपटांसाठी दिग्दर्शन तसंच लेखक, निर्माता म्हणूनही काम केलं आहे. शुक्रवारी या दोघांचा साखरपुडा पार पडला. त्यानंतर लग्नाचा सोहळा पार पडला. आरती मोरे, अदिती द्रविड या सेलिब्रिटींनी या दोघांचं अभिनंदन केलं आहे. तर मग तुम्ही सुंदरा मनामध्ये भरली या मालिकेला मिस करता का हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.